महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत पाचोरा बडगाव मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवतो आहे हे आपली सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे आणि हा अंतिम या आठवड्यामध्ये प्रचाराला जवळपास आता माझा ग्रामीण भागात दौरा आणि शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रचार दौरा घेण्यात आहे चा पोषक असं वातावरण आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना गावोगावी दिसत आहे लोकांना गेली दहा वर्षापासून खऱ्या अर्थाने विकास खऱ्या विकासापासून जो मतदारसंघ वंचित राहिलेला आहे त्या समस्या लोकांनी आम्हाला ग्रामीण भागासह शहरामध्ये देखील बोलून दाखवल्या उदाहरणार्थ या पाचोरा शहरामध्ये मागच्या दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेत होतो त्यावेळेस फिल्ट्रेशन प्लांटचं पाय पिण्याचं पाण्याचं काम पूर्णत्व झालेलं होतं फक्त त्याचं थोडं किरकोळ काम करून ते दे लोकांपर्यंत देण्याचं काम या ठिकाणचे आमदार त्यांची नगरपालिकेत होती त्यांचं त्या ठिकाणी होतं परंतु आज पावेतो चौदा ते चोवीस म्हणजे दहा वर्षामध्ये हे पाचव्या शहरातल्या लोकांना शुद्ध पाणी नाही आणि एका म्हणजे जो एका महिन्यात फक्त तीन वेळा पाणी येतं म्हणजे दहा दहा दिवसाळ आठ आठ दिवसाळ या शहरात पाणी मिळत आहे आजसुद्धा हीच परिस्थिती बडगावमध्ये आहे तिथेही शुद्ध पाणी मिळत नाही आठ दिवसात पाणी मिळत आहे आणि ग्रामान ग्रामीण भागामध्ये काही प्रमाणामध्ये हे प्रमाण सगळीकडे आहे म्हणजे दहा वर्षामध्ये तुम्ही लोकांना तुमच्या दोन्ही नगरपालिका ताब्यात होत्या आमदारकी तुमच्याकडे दहा वर्षापासून होती परंतु हे लोक लोकांच्या प्राथमिक गरजा या ठिकाणी ओळखू शकलेलं नाही आज तर कॉलनी एरियामध्ये ठीक आहे की काही लोक फिल्टर ते काय ते आर वगैरे बसून घेतात परंतु खऱ्या अर्थाने गरीब जनता जे काही दवाखाने भरते ते या पाण्यामुळे भरते लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही त्याच्यामुळे आजार वाढतात अशा अडचणींना लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागते आणि जे काही तीन हजार कोटीचा विकास सांगतात गडगावला मी मागेही सांगलं की बडगावला त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुल जे माझ्या काळाचं अपूर्ण होतं शेवटच्या टक्के झालेलं होतं ते अजून झालेलं नाही पाचऱ्यामध्ये आता त्यांनी क्रीडा संकुलचं काहीतरी भूमिपूजन केलं ते सगळं त्यांना या आचारसंहिता लागण्याच्या काही काहीमध्ये गरज सुस्त आहे मग क्रीडा संकुलचं भूमिपूजन करा कुठे कृषी भवनचं भूमिपूजन करा कुठे अमुक समाजाला एकमुखल कार्यालय द्या कुठे या समाजाला सभागृह द्या हे सगळे उद्योग जेव्हा नकारात्मक असं मतदारसंघामध्ये वा वातावरण झालं तेव्हा हे त्यांना सुधारायला लागलं परंतु यांना सांगू इच्छितो की यांनी जेव्हापासून खोके घेतले तेव्हापासून एक तर संरक्षणामध्ये फिरत आहे पोलीस संरक्षणामध्ये गावोगावी जातात लोकांची चर्चा करतात परंतु लोकांच्या उत्कर्षात जाणून देखील सुद्धा ते सोडवण्यासाठी हे आमदार असमर्थ ठरलेले आहेत आता आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये कालच्या एका वृत्तपत्रामध्ये होतं की अनेक उमेदवारांना पोलीस संरक्षण देण्यात आलं त्यांच्यावर किती खर्च होणार आहे काय होणार आहे अशी टीका टिप्पणी देखील एका वृत्तपत्रामध्ये आली मला देखील पाच दिवसापूर्वी पोलीस सुरक्षणाचा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला आणि म्हटलं की मला तुमच्याकडे संरक्षणासाठी दिलं आहे मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही संरक्षणासाठी मला काहीही या मतदारसंघामध्ये भीती नाही मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे जनतेमध्ये सगळं वावणारा वावरणारा माणूस आहे मला या पाचोरा मतदार मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी संरक्षण नाकारलं त्याचं लेखी माझ्याकडे माझ्या मुंबईमध्ये त्याची कॉपी आहे आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन मी तुम्हाला मागे सांगितले वीस लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा या आमदारात खर्च होतो आहे सुद्धा आमदार पोलीस संरक्षणामध्ये मतं मागत आहेत याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की किती भीती आहे या लोकमान्यांना कारण की जे काही खोके ते खोके संरक्षणासाठी वाप म्हणजे संरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना संरक्षणासाठी पोलीस आहेत त्यांना अनेक वेळा जाहीर मेळांमधून जाहीर सभांमधून सांगितलं की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा लोकांना ये तुमच्यापर्यंत येऊ द्या लोकांच्या समस्या तुम्ही ऐका परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत बोलून म्हणजे फार घाबरलेले आहेत आणि अजून वीस तारखेनंतर जेव्हा तेवीस निकाल लागेल तेव्हा तर ते फारच आदरून गेलेले असते गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक अफवा येत आहेत काही आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत काही दुसऱ्या उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाच्या वैशालीताई यांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत आणि ते तारखा देत आहेत की पंधरा तारखेला भाऊ थांबणार आहे आणि यांना पाठिंबा देणार आहे आम विजेचे कार्यकर्ते तेच सांगतात आता मला एक सांगा चार तारीख ही माघारीची तारीख असते आता मला वाटतं वीस तारीख आजची बारा तारीख आली असते जवळपास मतदानाची वेळ आलेली आता थांबण्याचा किंवा उड्ढाळखानाची वेळ था। काही राहिलेली नाही परंतु लोकांमध्ये संभ्रम करण्याचा उद्योग हे जे दोन्ही पक्षवाले आहेत उघाटा आणि शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या वे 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 अफवा पसरवण्याचं काम आहेत मला तसे फोन करत आहेत की यांचे या ठिकाणी असे बोलले या ठिकाणी अशी टिप्पणी केली या ठिकाणी व्हॉट्सअपला असं टाकलं मी आपल्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की असा कुठलाही विचार किंवा आमचा मनोदय या ठिकाणी कुठलाही नाही आम्ही परंपरागत जो आमचा मतदार कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये राहिलेला आहे सगळ्या समावेशक सगळे समाज आमच्यासोबत या ठिकाणी मोठमोठ्या गावांमध्ये पिंपळा असेल नगरदेवळा असेल तचगाव असेल गोडगाव असेल वाड्या असेल अनेक गावं पाचोरा वडगाव शहर असेल प्रचंड असा उत्साह आणि पाठिंबा आम्हाला जनतेतून या ठिकाणी सगळ्यात समाजांचा मिळतो आहे आणि या सगळ्यांना माहिती आहे की माझे पारंपरिक मतं आणि मला मिळणारा उत्साह किंवा पाठिंबा याच्या माध्यमातून माझा विजयश्री आता हे कोणीही रोखू शकत नाही आणि म्हणून ह्या काहीतरी युक्त्या प्रतियुक्त्या अशा काहीतरी बोगस आपोआपसरण्याचा उद्योग आपल्या माध्यमातून विरोधकांना सांगतो की त्यांनी ह्या थांबवाव्या घटनेने दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही पद्धतीने ही निवडणूक होते आहे वेळीवेळीच्या वातावरणामध्ये शांततेने ही निवडणूकही पार पाडावी आणि माझ्या हातामध्ये या मतदारसंघाची सूत्र रह रह आल्यानंतर मी आपल्याला कल्पना दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये चांगलं विजन घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये दोघं शहरांसह ग्रामीण भागामध्ये शुद्ध पाणी कसं पुरवता येईल किंवा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील ठिबकचं अनुदान असेल शे, शेतकऱ्याचं अनुदान असेल शे, विम्याचा प्रश्न असेल वेगवेगळे वेग विषय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आहोत आणि लोकांना माहिती आहे की आमदार फक्त खोटं बोलण्याचा उद्योग आहेत आणि नक्कीच ते गुंड पोसण्याचा उद्योग मागच्या काळामध्ये त्यांनी केला इतके दिवसापासून आपण बोलतो की अवैध धंदे बंद होत नाही अजूनही बंद होत नाही निवडणूक काळ आहे तरीसुद्धा चक्री दारू सट्टा पत्ता सगळं चालू आहे माफिया उद्योग चालू आहे मी रात्री म उशिरापर्यंत पोहोचलेलो होतो रात्री दीड वाजता एक टँक मोठाचा काय ट्राला इकडनं गेला जे आजही सगळं चालू आहे हे सगळं आमदारांच्या आशीर्वादा चालू आहे हे बंद करू शकत नाही कारण की त्यांचे कार्यकर्तेच आता त्यामध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला ते या ठिकाणी सांगतो की आज सगळं हे वातावरण बघून आपण बघितलं की परवाच्या दिवशी आपले आदिवासी बांधवांचे एक कार्यकर्ते ज्यांनी नॉमिनेशन फॉर्म भरलेला होता शास्तरबाई तडवी यांनी आदिवासी तडवी समाजाचा मला या ठिकाणी पाठिंबा दिला आज देखील आमचे मला दोन हजार नऊमध्ये त्यांनी सहकार्य केलं ते मनसेचे प्रमुख आपल्या मतदारसंघाचे अनिल वाघ या ठिकाणी आलेले आहेत ते आता आपल्याला या ठिकाणी बाईट देतील परंतु त्यांनी काहीतरी काम करवा व्यापारामध्ये सांगितलं की आता आपल्याला काय व्यापारी सुरक्षा व्यापारी मिळावा केसाला हा आता हा केसाला धक्का लावणार नाही असं म्हणतात याचे एकनाथ शिंदे तिकडे काहीतरी म्हणतात की यांच्या केसाला काही धक्का लागणार नाही तर मी काहीतरी म्हणजे आता कोण आता केसाला धक्का लावतो काही नाही या महाराष्ट्रामध्ये शांतता आहे सगळं व्यवस्थित आहे परंतु वातावरण बिघडवण्याचं काम ह्या या ठिकाणी सगळं या लोकांकडून होत आहे ते आमदार असतील ते जबाबदारी एक घटनात्मक अशा पदावर हो आहेत आणि सरकार देखील त्यांचं होतं परंतु अशा या काळामध्ये आपण बघितलं असेल की या पाचऱ्यामध्ये लोकांमध्ये सुरक्षेची भावना फार मोठी प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे पाडल्या पाडल्यांमध्ये विछूटपणे ते तिथे ट्रॅक्टर वाहतूक होतात बेभामपणे ते नशेमध्ये चालवतात काही नियंत्रण प्रशासनावर राहिलेलं नाही अशा अनेक गोष्टी मी मागच्या काळातही बोललो ह्याच्या पुढे देखील बोलत राहील आज पत्रकार परिषद घेणार दोनच विषय होते एक विरोधकांनी चालवलेली काही खेळी आहे की भाऊ यांना पाठिंबा देणार त्यांना पाठिंबा मा देणार माझा कोणालाच पाठिंबा मा नाही त्याला जे सरकार बनणार आहे त्याला मी पाठिंबा देणार